sangलीतील kalikhan सुशोभीकरणाचा प्रकल्प आता वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. kalikhan सुशोभित करताना उभारण्यात आलेला कारंजा हा नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारा असल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि याच्या विरोधात सांगलीतलं सामाजिक कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन kalikhan येथे पीपीई किट घालून अनोख्या पद्धतीनं महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे.
प्रोजेक्ट चालू होतो, ज्यावेळेला हा शो चालू होतो त्यावेळेला या शोमधलं पाणी जे आहे ते लोकांच्या तोंडावर उडतंय, अंगावर उडतंय. आत्ता जरी आपण पाहिलं तर बसण्याची जी आसन व्यवस्था आहे त्यावर पाणी आहे, लोकांच्या अंगावर हे पाणी घाण उडतंय. त्याचबरोबर या sangli शहरात, या महाराष्ट्रातल्या sangli जिल्ह्यातल्या ह्या शहरामध्ये या प्रोजेक्टला जे नाव आहे ते मराठी द्यायला पाहिजे होतं, ते रिट्रीट म्हणून नाव दिलेलं आहे. याचाही आम्ही निषेध करतोय. मराठी भाषा संवर्धनासाठी राज्य पातळीवर, देश पातळीवर महाराष्ट्र शासन राबतंय. हा सगळा प्रकार जर आपण पाहिला तर लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे. लोकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून ह्यासाठी जी दक्षता महापालिकेने घ्यायला पाहिजे होती ती कुठलीही घेतलेली नाही आहे.
कोट्यावधी रुपये या काळ्या खणीच्या पाण्यामध्ये घातलेला आहे. वास्तविक आरोग्याच्या कोणत्याही प्रकारची सुविधा किंवा दक्षता न घेता या काळ्या खणीमधलं जे पाणी आहे ते इकोलायुक्त पाणी आहे, आरोग्यासाठी घातक आहे. अशा पद्धतीचं पाणी असताना देखील कोट्यावधी रुपयेचा निधी खर्च करून हा प्रकल्प उभा केलेला आहे. त्यामुळे आम्ही हा प्रकल्प पाहणी करण्यासाठी स्वतःचे आरोग्य सुरक्षित ठेवून पीपी किट घालून या ठिकाणी या प्रकल्पाचा आनंद वजा मजा घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. याचबरोबर एक प्रतिकात्मक आंदोलन सुद्धा आम्ही आज या ठिकाणी करतोय.